राजश्री राजेंद्र ताट, पंढरपूर तालुका महिला राष्ट्रवादी अध्यक्ष, आदरणीय शरदचंद्र पवार गट.
माढा मतदारसंघामध्ये एकूण परिस्थिती काय आहे?
आता सध्याची परिस्थिती तर अतिशय सुंदर आहे, कारण ह्या बी जे पीला सर्वसामान्य जनता ही कंटाळलेली आहे. महागाईचा भस्मासूर वाढलेला आहे. महिलांसाठी तर खूपच, कारण गॅसचे दर बघता तीनशे साडेतीनशेवरून आता ते अकराशेपर्यंत गेलेले आहेत. शेतकऱ्यांसाठीची शेतकऱ्यांची तीच परिस्थिती आहे. शेतातल्या खताच्या किमती या इतक्या भयानक वाढलेल्या आहेत की त्याच्यामुळं शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. शेतीच्या भावाला शेतीच्या मालाला भाव नाही. अशा प्रत्येकच गोष्टीमध्ये ह्या सरकारनं, बी जे पी सरकारनं आम्हाला कंबरडं गोरगरिबाचं मोडण्याची पाळी आणलेली आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता ही ह्याला कंटाळल्यामुळे बी जे पीला मतदान न करता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे शेतकऱ्याचे हे शेतकऱ्याचेच गुरु म्हणले तरी चालेल. यांनी शेतकऱ्यासाठी ज्या काही स्कीम राग राबवल्या, शेतीचे जे ते जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी शेतकऱ्याचे कर्ज माफ केलेले आहेत आणि शेतीमालाला भावसुद्धा दिलेला आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य जनता ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब गटावरतीच खुश आहे आणि सर्वजण हे बी जे पीला कंटाळल्यामुळे, महागाईच्या भस्मासूर वाढल्यामुळे हे सध्या राष्ट्रवादीलाच मतदान करणार आहेत.
राष्ट्रवादीचे उमेदवार.
राष्ट्रवादीचे उमेदवार जे आहेत माढा मतदारसंघाचे आदरणीय धैर्यशील भैया यांचा पण संपर्क जनसंपर्क चांगला आहे. त्यांनी गावभेट दौरे सगळीकडे दिलेले आहेत. परंतु जे विरोधी पक्षनेते आहेत भाजपचे रणजितसिंह निंबाळकर, त्यांचा अजून ह्या गावापर्यंत मी जेव्हा गावभेट दौरे केलेले आहेत तेव्हा कुणीही कुठेही आलेलं नाही. आणि पहिल्या जे पंचवार्षिकमध्ये पण ते खासदार होते, पण सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आलं की आम्ही त्यांना पेपरमध्येच पाहिलं आणि टी व्हीत पाहिलं. जनतेत तर ते कधीच येऊन त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. जे आदरणीय पवार आदरणीय मोहिते पाटलांनीच पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे आणि त्यांनी केलेल्या प्रयत्नाला ह्यांनी यश आता आपल्या डोक्यावर घेत आहेत. परंतु हे पाण्याचं सुद्धा जे पाणीदार आम खासदार म्हणलं जातं, पण हे चुकीचं आहे. हे सगळं मोहिते पाटलांनी केलेलं आहे आणि नाव मात्र आदरणीय शरद आदरणीय स्वतः खासदार घेत आहेत, पण हे चुकीचं आहे. त्यांनी कुठलीही भेटगाठ दौरे कुठेही दिलेले नाही, सर्वसामान्य जनतेच्या भेटीगाठी घेतलेल्या नाहीत. परंतु मोहिते पाटील घराण्याचे सर्व मेंबर सगळीकडे फिरून त्यांच्या अडचणी समजून घेत आहेत आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचे शब्द देत आहेत आणि सोडवलेही आहेत. प्रत्येक गावात आम्ही ज्यावेळेस गा गावभेट दौरे केले, प्रत्येक गावात त्यांनी सभामंडप असू द्या, लाईटचे दिवे असू द्या, असं कुण्या ना कुण्या स्वरूपात हे निधी दिलेले आहेत. प्रत्येक गावात निधी दिलेला आहे.
एकूण महिलांचं काय अपेक्षा आहे आता सध्याच्या सरकारकडून?
आता सध्याच्या सरकारकडून गॅसच्या किमती कमी व्हाव्या, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की खताच्या किमती कमी व्हाव्या, अशा बऱ्यापैकी महिलांच्या प्रश्न आहेत ते सोडवण्याचं सरकार हे प्रयत्न करणार आहे. काँग्रेसने आदरणीय राहुलजींनी शब्द दिलेला आहे की काही त्यांचे का काँग्रेसमधूनही ते महिलांसाठी खूप काही योजना राबवणार आहेत.
यामुळं आता या गटामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांना चांगला प्रतिसाद आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, शंभर टक्के चांगला प्रतिसाद आहे. खासदार साहेब निवडून आल्यातच जमा आहेत, कारण आम्ही गाव गावभेट दौरे जेव्हा करतोय अगदी विरोधी पक्षाचे जरी लोक असले तरी ह्या महागाईच्या भस्मासुरामुळे ते भाजपला मत करण्यास तयार नाहीत. ते राष्ट्रवादीलाच मत करणार आहेत, काँग्रेसला, शिवसेनेलाच मत करणार आहेत, महाविकास आघाडीच येणार आहे.